सिडको वाळूज महानगरातील साईनगर वसाहतीत मध्यरात्रीस नाईट गाऊन घालून आलेल्या अज्ञात माथेफिरूने दोन दुचाकी जाळून पलायन केल्याने रहिवासी नागरिकात मोठे भीतीचे आणि दहशतीचे वातावरण पसरले आहे. सिडको वाळूज महानगरातील साईनगर वसाहतीत राहणारे संजय बाबूराव मारजवाडे हे त्यांच्या कुटुंबासमवेत मध्यरात्री गाढ झोपेत असताना रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान अज्ञात माथेफिरूने घरासमोर उभ्या असलेल्या होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच वीस जी एच शहात्तर नव्वद या मोटरसायकलला आग लावून पेटवून दिले असता आगीच्या झोताने घराच्या बाहेर असलेले इलेक्ट्रिक मीटर, मोटरसायकल या आगीच्या घटनेत जळून भस्मसात झाले. तसेच संजय बाबूराव मा मारजवाडे यांच्या शेजारी राहत असलेले प्रशांत बनसोडे यांच्या ॲक्टिवा स्कूटी मोटरसायकल क्रमांक एम एच वीस एफ डब्ल्यू अठ्याहत्तर चौपन्न या मोटरसायकलचेही आगीमुळे मोठे नुकसान झाले. काबाड कष्ट करून मेहनतीने खरेदी केलेल्या मोटरसायकल अज्ञात माथेफिरूने जाळून टाकल्याने मारजवाडे कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून मोटरसायकलला आग लागताच मारजवाडे कुटुंबियांना वेळीच जाग आल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच सदर घटनास्थळी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण पाथरकर, पोलीस शिपाई यशवंत गोबाडे यांनी भेट देत पाहणी करून पंचनामा केला. तसेच यावेळी शिवसेना तालुका संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनिता पाटील यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत मारजवाडे कुटुंबियांची भेट घेत कुटुंबियांना धीर देत दहशत पसरविणाऱ्या माथेफिरूला तात्काळ अटक करावी अशी मागणी रहिवासी नागरिक यांनी यावेळी पोलीस प्रशासनाकडे केली. गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.
श्री संजय मारजवाडे यांची मोटर हिरो होंडा मोट शाईन मोटरसायकल ही जाळली आणि ह्या अशा अनुचित प्रकार अनेक वेळा वारंवार घडत असते. यासाठी म्हणजे मनुष्यहानीसुद्धा होऊ शकली असती, इतकं आगडोंब असं झालं होतं. आणि त्यामुळं या या एरियामध्ये पोलीस म्हणजे पहारा वगैरे वाढवून म्हणजे अशा अनुचित प्रकारापासून मनुष्यहानी होणार नाही किंवा इतरांचे मालमत्तेचे नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं शासन प्रणाली यात चांगलं काळजीपूर्वक लक्ष घालून म्हणजे पोलीस यंत्रणा वाढवायची मागणी करत आहोत. आणि जे काही नुकसान भरपाई झालेली आहे हे काबाड कष्टातून मिळवलेलं हे याचं नुकसान मोबदला मिळाला पाहिजे. आणि जो कोणी असं कृत्य अनुचित असा प्रकार करत असतो त्याला कडक असं शासन झालं पाहिजे, अशी ही पूर्ण एरियातल्या लोकांची सिडको महानगरमध्ये पूर्ण लोकांची मागणी आहे आणि अशा अनुचित प्रकाराला आळा घातला पाहिजे असं आमची पूर्णतः मागणी करतो.
सिडको महानगरमधले
येस, बेस्ट काय आहे आणि मागणी काय आहे?
साईनगर सिडको येथील संजय मारजवाडे यांची काल रात्री साईन गाडी जे जळाली, त्या संदर्भात असं मला आम्हाला म्हणायचं आहे की हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे आणि एवढा क्रूरपणा चांगला नाही आहे, हा घातक आहे. तर यासाठी आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जसं त्यांनी जे कृत्य जसं कपडे घालून केलेले आहे तसं आमची मागणी खास म्हणजे महिलांची मागणी आहे की त्या व्यक्तीला गाऊन घालून एक बार आम्हाला दिंड काढाय काढावे असे आहे वाटते, पण त्यासाठीही आम्हाला कायदा हातात घ्यायचं नाही आहे. कायद्याने या गोष्टीचा खोलपणे म्हणजे अभ्यास करून पाठपुरावा करून त्या आरोपीला लवकरात लवकर सजा द्यावी एवढी विनंती आहे आणि यांची काय नुकसान भरपाई आहे हे त्यांच्याकडून करून द्यावं एवढीच विनंती आहे माझी.